एवढंच सांगेल की अनेक जणांनी जेव्हा काल पण मी मेळावा घेणार आहे, ज्या आयोजक Pune दालावाला मित्र परिवार असं लिहिलं, तर लोकांनी म्हणलं तुम्ही ओपनली का काम करताय, तुम्ही कुठल्या राजकीय पक्षात नाही आहे, कुठल्याही ह्याच्यात नाही आहे. तर त्यांना मी एकच उत्तर दिलं की मी पक्ष म्हणून नाही, मुरलीधर मोहोळ हे माझा मित्र आहे, बंधू आहे आणि त्याच्यात सर्वात मोठं म्हणजे तो एक गणेश मंडळाचा कार्यकर्ता आहे आणि त्या कार्यकर्त्यासाठी आम्ही हे मेळावा घेतो. नक्कीच आपण सगळेजण आले. गणेश मंडळ म्हणजे ही नाल आहे कुठल्याही गोष्टीची, राजकीय असेल, सामाजिक असेल, उद्या काही कोविडसारखा प्रसंग आला, स्वाईन फ्लूसारखा प्रसंग आला तर गणेश मंडळाचा कार्यकर्ताच रस्त्यावर उतरतो, बाकी कोणी येत नाही. तर आपण सगळेजण इथे आलो आणि मला एवढंच सांगायचं आहे की आपण आपल्या कार्यकर्त्याला दिल्लीला पाठवू आणि त्याला विजय करू, कारण गणेश मंडळांची भूमिका हे महत्त्वाचे आहे. कारण गली गली घरोघरी पोचणारी फक्त गणेश मंडळांचीच कार्यकर्ता आहे. 13 तारखेला ज्या दिवशी मतदान असेल तर नक्कीच आपण सगळे आपल्या आपल्या भागात जेवढे मंडळ आहेत, कार्यकर्ते, नक्की हे बघा की घरी मतदान कोणालाही होऊ द्या, असं नाही ते मतदानावर आपण प्रेशर नाही टाकायचं, त्याची इच्छा, पण लोक मतदानपर्यंत जावं, हायेस्ट रेशो मतदान व्हावं याची आपण सगळ्यांनी हे करावी. आणि एवढंच सांगेल, अनेक जणांनी पोस्ट टाकली की मी आता सोशल मीडिया वाचत राहतो, धीरज भाऊ तुमच्यासोबत जुडल्यानंतर असे आम्हाला पण ट्रोल करायला लागले की बाटली काय पाण्याची बाटलीसोबत सिल्वरची वाटी अशी वाटप होणार आहे. हां, तर एवढं सांगेल की जी माझी संबंध गणेश मंडळांची आहे किंवा गणेश मंडळांचे प्रत्येक कार्यकर्त्याशी जी माझी संबंध आहे, ते पैसे पलीकडे, पैसे एक बाजू असतं पण पैशांचे पलीकडे आणि ते हृदयाचा संबंध आहे आणि हृदय ते हृदय माझा संबंध आहे आणि सगळे माझे बंधू आहे, भगिनी आहेत. तर एवढंच सांगेल, सगळेजण आले. आता अण्णा ची रॅली जरा उशिरा झाली, पण नक्कीच आपण जेवण सगळे करायपर्यंत अण्णा इथे येतील आणि सगळ्यांना भेटतील. आणि मला वाटतं परवानगी असेल तर मी सगळ्यांच्या वतीने सांगेल की आपण जाहीर पाठिंबा देतोय ना, हा, तर सर्वांच्या परवानगी घेऊन आणि सर्व आपले कार्यकर्ते आहे ना, द्यायचे का नाही? सगळ्यांनी हातच वर करा मग जाहीर पाठिंबा द्यायचा असेल तर.
आणि आपले जे प्रश्न आहेत गणेश मंडळांचे, जेव्हा अण्णा खासदार होईल आणि राजकीय सरकार जे आहे त्याच्यासोबत आपण चर्चा करू. महेशराव, मी प्रदेश अध्यक्ष पण कार्यकर्ते, हे सगळे आपण पाठपुरावा करून 12 वाजतापर्यंत, धीरज भाऊ आम्हाला 12पर्यंत, कारण गणेश उत्सव झाल्यावर विधानसभा आहे, ते पण लक्षात ठेवा. तर 12 वाजतापर्यंत परवानगी द्या काही दिवस. तुम्ही पण जरा जोर लावा. हेमंत भाऊ, लावायचे जोर. हा. तर असं मी सांगेल की आपण जाहीरपणे पुण्याचे जेवढे नवरात्र मंडळ असेल, गणेश मंडळ असेल, ढोल ताशा पथक असेल आणि सगळे कार्यकर्त्याच्या वतीने मी सांगेल की आपली जाहीर पाठिंबा मुरली अण्णाला आहे आणि नक्कीच आपण त्याला विजय करू. धन्यवाद. जय.